काल manoj jarange patil असलेली लिफ्ट आदळली आणि जरांगे पाटलांसह इतर सहकारी बालंबाल बचावल्याचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती आला होता. Trend Marathi च्या माध्यमातून आपण CCTV footage सुद्धा या सगळ्या प्रकरणाचं आपल्यासमोर मांडलं होतं. मात्र हे सगळं घडलं कशामुळं? खरंच काही घातपात होता का? का लिफ्ट आदळण्याच्या पाठीमागचं कारण काय होतं? जरांगे पाटलांचीच लिफ्ट नेमकी का आदळली? जरांगे पाटील लिफ्टमध्ये बसल्यानंतरच खरं तर हा अपघात कसा काय झाला? सगळ्याच गोष्टींवरती प्रकाश टाकूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. बीड येथील शिवाजीराव हार्ट केअर हॉस्पिटलमध्ये दाखल असलेल्या एका रुग्णाला भेटण्यासाठी manoj jarange patil लिफ्टनं वरच्या मजल्यावर जात असताना ही लिफ्ट अचानकपणे खाली आदळली. मात्र लिफ्ट नवीन असल्यानं लिफ्टमधील सगळ्या टेक्निकल बाबी व्यवस्थित होत्या, ती जोरात आदळली नाही. लिफ्टच्या सस्पेन्शननं अगदी चोख काम केलं आणि सुदैवानं कोणालाही इजा झाली नाही. manoj jarange patil आणि त्यांचे सहकारी लिफ्टमध्ये जात आहेत. अगदी लिफ्टमध्ये बसल्यानंतर पहिल्या मजल्यावर लिफ्ट गेल्यानंतर अचानक एक जोराचा झटका बसतोय असं CCTV फुटेजमध्ये सुद्धा पाहायला मिळतंय. जरांगे पाटलांसह इतर सगळेच जण बालंबार बचावल्याचं सुद्धा या सगळ्या व्हिडिओतनं पाहायला मिळतं. हा सगळा लिफ्टचा अपघात झाल्यानंतर जरांगे पाटलांचीच लिफ्ट कसं काय तिचा अपघात झाला बाबा अशा पद्धतीचा संशय सुद्धा उपस्थित करण्यात आला. या सगळ्या प्रकरणाची चौकशी सुद्धा करावी असं सुद्धा मत अनेक मंडळींनी मांडलं. मात्र हे सगळं घडलं कशामुळं? तर ही रुग्णांसाठीची जी लिफ्ट होती तर तिची वहन क्षमता 680 किलो इतकी होती. म्हणजेच काय तर या लिफ्टमध्ये फक्त 10 व्यक्ती बसू शकत होत्या, परंतु तरी सुद्धा त्यात 12 जण शिरले आणि ओव्हरलोड झाल्याचं प्रकरण खरं तर समोर येत आहे. manoj jarange पाटलांचा जीव त्यांच्याच सोबत असणाऱ्या कार्यकर्त्यांनी धोक्यात घातल्याचं खरं तर दिसून आलंय. या संपूर्ण अपघातामध्ये जी काही लिफ्ट आहे तर ती लिफ्ट CCTV मध्ये सुद्धा आदळल्याचं कैद झालंय. manoj jarange patil ज्यावेळी लिफ्टमध्ये शिरले त्यावेळी त्यांच्यासोबत 12 जण आत होते. लिफ्ट सुरू झाल्यानंतर थोडी वर गेली आणि लागलीच खाली आली आणि जोरात आदळली, परंतु लिफ्टमध्ये सस्पेन्शन यंत्रणा उत्तम असल्यानं लिफ्टमधील कोणालाही झटका बसला नाही. त्यानंतर लागलीच लिफ्टचे लॉक चावीने उघडून आतील सर्वांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. सुदैवाने यात कोणालाही कोणतीही इजा झाली नाही. मात्र manoj jarange पाटलांसोबत असलेल्या व्यक्तींनी लिफ्टचा जेव्हा प्रसंग येईल तेव्हा विशेष काळजी घ्यायला हवी. विशेष म्हणजे हे सगळेजण लिफ्टमध्ये चढत असताना लिफ्टच्या वॉचमनने इतके जण जाऊ नका म्हणत वॉर्निंग सुद्धा दिली होती. वॉचमनला इग्नोर सुद्धा केल्याचं प्रकरण समोर आलंय. कार्यकर्त्यांनी जरांगे पाटलांचा जीव धोक्यात घातला का? सध्या तरी ही लिफ्ट ओव्हरलोड झाल्यामुळं सगळं प्रकरण घडल्याचं समोर येत आहे. या लिफ्टची क्षमता जी आहे तर 680 किलो आहे, म्हणजे 10 व्यक्तींची आहे आणि या लिफ्टमध्ये 12 व्यक्ती शिरल्यामुळं ही लिफ्ट ओव्हरलोड झाली आणि लिफ्टचा अपघात झाला. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.